पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत कॉर्नर सभांना आता वेग आला असून तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून शहरात कॉर्नर सभांच्या माध्यमातून प्रचारास जोमाने सुरुवात केली आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस नो नोव्हेंबर रोजी नागालँड चौक येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर प्रणिता भालके व प्रभाग क्रमांक बारा व तेरा मधील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार तसेच तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते भगीरथ भालके, अनिल सावंत, नागेश भोसले, साईनाथ अभंगराव यांच्यासह तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे समर्थक तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा ते काय म्हणाले.
भालके, प्रभाग क्रमांक तेरा मधले दुसरे उमेदवार आमचे ज्येष्ठ नेते नागेश काका भोसले, तसेच आमच्या भगिनी रुक्मिणीताई धोत्रे मॅडम यांच्या प्रचारार्थ आज आपण कॉर्नर सभेचं आयोजन केलंय. त्या सभेच्या निमित्तानं आमचे ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव, आमचे दुसरे नेते भगीरथदादा भालके, व्यासपीठावरती सर्वच आदरणीय नेते आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, आताच सर्व वक्त्यांनी पंढरपूरचा विकास आपण काय केलं, त्यांनी काय केलं हे प्रत्येक सभेमध्ये बोललं जातं. मला आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की आपण नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून दोन्ही उमेदवाराची तुलना केली पाहिजे. एक बाजू न घेता त्या पदावरती बसणारा माणूस आपण ज्याला मतदान करतोय ते किती योग्यतेचा आहे ह्याची खातरजमा करण्याची आज वेळ आलेली आहे. आपल्या मनीषा नगरमधला विकास झाला, प्रत्येक वार्डमधल्या प्रत्येक समस्या वेगवेगळ्या आहेत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी याच वार्डामध्ये येतो, नागेश काकाचा एक मतदार म्हणून आज त्यांच्या समोर आहे. प्रत्येक वार्डातल्या समस्या वेगवेगळ्या आहेत. पाण्याची समस्या असू द्या, भुयारी गटराची समस्या असू द्या, शिक्षण म्हणजे आरोग्याची समस्या असू द्या, प्रत्येक वॉर्डामधल्या वेगवेगळ्या समस्या त्या त्या नेमून दिलेले जे नगरसेवक म्हणून तिथं आज आपण निवडून देणार आहोत तो करतील का नाही त्याबद्दलची खात्री बाळगून आपण मतदान रूपी आशीर्वाद त्यांना देण्यासाठी ही एक सर्वसामान्याची निवडणूक या अनुषंगाने आपण बघितलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये आताच ताईंनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये, त्यांनी प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीचा चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला. मला वाटतं चाळीस वर्ष सत्ता भोगून सुद्धा आपण फक्त एका माणसाच्या भोवती सत्ता न ठेवता ते सत्ता परिवर्तन करण्याची गरज आज आहे. जर परिवर्तन केलं तर आपल्याला सुद्धा कोणी किती विकास केला आणि काय केलं हे चांगल्या पद्धतीने लक्षात येईल. माझा विश्वास आहे आदरणीय आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार उच्च शिक्षित असल्यामुळं त्यांना कुणाच्याही कुबड्या घेण्याची गरज लागणार नाही. त्या स्वतःच एवढा सक्षम आहे की प्रत्येक गोष्ट कुठल्या कागदावरती सही करायची आणि कुठला कागद बाजूला ठेवायचा. आपलेच नगरसेवक कॉन्ट्रॅक्टर बनू नये त्या पद्धतीचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. म्हणून मला वाटतं येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सर्वसामान्याचं चिन्ह सुद्धा आज आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला मिळालेलं आहे. त्याचीच एक खूण म्हणून आपले सर्वच उमेदवार आणि नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाचा उमेदवार येणाऱ्या दोन तारखेला आपलं बहुमत मत असं देऊन सर्वच उमेदवार आणि आपल्या ताई त्या नगरपालिकेमध्ये बसल्या पाहिजेत आणि आपल्या पंढरपूर शहराचा सर्वांगीण विकास करण्याची एक संधी आपण सगळ्यांनी मिळून ताईंना देऊया अशी एक पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपण ते द्याल अशी एक भावना व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.